श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आपल्या मुलांचे लग्न वेळेवर व्हावे हे प्रत्येक पालकांचे स्वप्न असते, पण हे सौभाग्य प्रत्येकाला मिळत नाही. काही लोकांना लग्नामध्ये अनेक अडथळ्यांना सामोरे जावे लागते किंवा निश्चित झाल्यानंतर लग्न मोडते. जर तुम्हाला किंवा तुमच्या घरातील कोणत्याही सदस्याला सारखीच वेदना होत असेल आणि वय होऊनही त्यांचे लग्न अजूनही होत नसेल तर लग्नामधील अडथळे हे दूर होण्यासाठी तसेच त्यांचं लग्न वेळेवरती जुळून येण्यासाठी कोणते उपाय करावे याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आता लग्नामध्ये अनेकांना अनेक अडचणी अडथळे येत असतात. मुलगा असेल किंवा मुलगी असेल, वेळेवर जर लग्न झालं नाही तर आपल्याला देखील चिंता असते आणि आई वडिलांना देखील चिंता लागत असते की आपल्या मुलाचं मुलीचं लग्न कधी होईल. तसेच आता लग्नाच्या तर भरपूर समस्या या आपल्याला बघायला मिळतात, कारण की भरपूर वेळा मुलगीच मिळत नाही किंवा मुलींना देखील मनाजोगता पाहिजे तसा मुलगा भेटत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही. तर आता आपल्याला यासाठी काही उपाय करायचे आहे. मी तुम्हाला 3 उपाय सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणताही उपाय केला तरी पण चालेल. आता सर्वात पहिला आपल्याला एक नारळाचा उपाय करायचा आहे. आता आपण जो काही उपाय करणार आहोत त्या उपायाबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही, शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो. भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर तो उपाय हा फलदायी ठरत नाही. आता हा उपाय आपण मंगळवारी किंवा गुरुवारी करायचा आहे. हा उपाय कोण करू शकतं तर आपल्या मुलासाठी अगदी आईबाप देखील हा उपाय करू शकता किंवा अगदी बहिणीने जरी हा उपाय केला तरी पण चालेल. पण शक्यतो मुलाचं जे घर आहे तर त्या ठिकाणी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. आता नारळ पाण्याने पूर्ण भरलेला असावा याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. नारळ घेतल्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा देखील घ्यायचा आहे. आता लाल रंगाचं वस्त्र हे नवीनच असावं आणि संपूर्णपणे नारळ त्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये गुंडाळता येईल असं आपल्याला लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. तसेच कलावाचा धागा घ्यायचा आहे. मग लाल पिवळा जो धागा भेटतो तर तो धागा आपण घ्यायचा आहे. आता हा उपाय करण्या अगोदर आपण देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण की जेव्हा एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण एखादा उपाय करत असतो तर तो उपाय नक्कीच फलदायी ठरत असतो. तसेच हा उपाय करण्या अगोदर आपण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे किंवा पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये हळद टाकायची आहे. गंगाजल असेल तर गंगाजल देखील 2 थेंब त्यामध्ये टाकावं आणि हे पाणी घरामध्ये शिंपडायचं आहे. आपल्या घराची शुद्धी करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपण हा उपाय करायचा आहे, कारण की भरपूर वेळा आपण मांसाहार देखील घरामध्ये करत असतो किंवा घरामध्ये नकारात्मक देखील बोलत असतो. तर ही सर्व नकारात्मकता दूर होण्यासाठी अगोदर घरामध्ये गोमूत्र शिंपडावं किंवा पाणी हळद आपण शिंपडायची आहे. आता आपण देवापुढे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण एक लाल रंगाचं कापड अगोदर खाली ठेवायचं आहे.
त्यानंतर नारळ हातामध्ये घ्यायचा आहे. नारळ देखील आपल्याला त्या कपड्यावरती ठेवायचा आहे. आता हे संपूर्णपणे गुंडाळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण लाल पिवळा कलावाचा धागा घ्यायचा आहे आणि तो 3 वेळा त्या नारळाला गुंडाळायचा आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की या धाग्याला कुठेही गाठ नसावी याची आपण काळजी घ्यायची आहे. 3 वेळा आपण गुंडाळायचा आहे. त्यानंतर उरलेला जो काही धागा आहे तर तो त्यामध्ये थोडासा गुंडाळला तरी पण चालेल. आता हा नारळ आपण आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्या जी काही अडचणी आहे, अडथळे आहे तर त्याबद्दल आपण बजरंगबलीला सांगायचं आहे, हनुमानांना सांगायचं आहे की ते आपली सर्व संकटे, अडचणी, अडथळे दूर करत असतात. मग आपल्या मुलांचा विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही किंवा कोणतंही स्थळ आलं असेल तर तेथून होकार यावा असे देखील तुम्हाला वाटत असेल तर ते देखील तुम्ही सांगू शकता. मग मुलगा असेल किंवा मुलगी असेल, ज्या काही समस्या आहे तर त्याबद्दल आपण हनुमानाला सांगायचं आहे. आता सांगितल्यानंतर आपण हनुमान चालीसा देखील एक वेळा पठण करायचं आहे. अगदी पठण करणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून दिलं, श्रवण केलं तरी पण चालेल. त्यानंतर आता हा नारळ आपण आपल्या घरामध्ये ठेवायचा आहे. आता हा उपाय अगदी तुम्हाला बजरंगबली हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन करणे शक्य असेल तर तिथे जाऊन देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तिथे जर हा उपाय केला तर अत्यंत प्रभावी ठरेल, कारण की तिथे जास्त प्रमाणामध्ये सकारात्मकता असते. आता हा नारळ आपण घरी आणायचा आहे. घरी आणल्यानंतर आपण हा नारळ आपण तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा देव्हाऱ्यामध्ये ठेवला तरी पण चालेल. अशा ठिकाणी ठेवायचा आहे की हा नारळ कुणालाही दिसणार नाही. कोणतीही व्यक्ती आपल्या घरामध्ये येऊ त्या व्यक्तीने आपला नारळ बघितला नाही पाहिजे, अशा पद्धतीने हा नारळ ठेवायचा आहे. आता हा उपाय करताना आपल्याला काही नियमांचे पालन देखील करायचे आहे. ज्या दिवशी आपण हा उपाय करणार आहात, मग मंगळवारी असेल किंवा गुरुवारी असेल तर त्या दिवशी आपण मीठ हे खायचं नाही. अगदी सकाळीसुद्धा मीठ खायचं नाही आणि संध्याकाळीसुद्धा मीठ खायचं नाही, या नियमाचं पालन करायचं आहे. तसेच आपण जर उपाय करत असताना पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून जर हा उपाय केला तर अत्यंत फलदायी ठरेल. आता हा नारळ आपण घरामध्ये किती दिवस ठेवायचा आहे तर जोपर्यंत मुलाचा किंवा मुलीचा विवाह होत नाही, विवाह झाल्यानंतर आपण हा नारळ वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केला तरी पण चालेल. आता यानंतर आपण आणखीन देखील छोटे छोटे काही उपाय करायचे आहे. तर ज्या आपण मुलाचा किंवा मुलीचा विवाह हा जुळून येत नाही तर त्या व्यक्तीने म्हणजे त्या मुलाने किंवा मुलीने रोज अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू व माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. आपण हळद टाकून जर अंघोळ केली तर आपल्याला मान सन्मान देखील भेटत असतो व विवाहाबाबत ज्या काही अडचणी अडथळे असतील तर ते देखील दूर होण्यास मदत होत असते. तसेच ज्या आपण मुलाचा किंवा मुलीचा विवाह हा करायचा आहे तर अशा व्यक्तींसोबत आपण थोडीसं हळकुंड सोबत ठेवायला द्यायचं आहे. मग आपण एक पिवळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे, अगदी छोटासा असला तरी पण चालेल. त्यामध्ये आपण हळकुंड ठेवायचं आहे, याची आपल्याला गाठ बांधायची आहे. कपड्यामध्ये आपण हळकुंड ठेवायचा आहे आणि हा कपडा ज्या आपण मुलाचा किंवा मुलीचा विवाह करायचा आहे तर त्याच्यासोबत ठेवायला द्यायचा आहे.
यामुळे देखील मुलाच्या विवाहाबाबत ज्या काही अडचणी अडथळे येत असतील तर ते दूर होतात व मुलाचा विवाह देखील वेळेवरती जुळून येत असतो. हा देखील अत्यंत साधा आणि सोपा उपाय आहे. अगदी तुम्ही प्लॅस्टिकच्या कागदमध्ये देखील हा पिवळ्या रंगाचा कपडा त्यामध्ये हळकुंड ठेवू शकता. तसेच आणखीन एक उपाय करायचा आहे, तर हा उपाय आपण आपल्या कुलदेवीसाठी करायचा आहे. तुम्हा सर्वांनाच माहीत आहे की कुलदेवीचा जर आशीर्वाद आपल्यावरती असेल तर आपल्या घरामध्ये कोणतंही विघ्न हे येत नाही. घरावरील सर्व अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होत असतात व मुलांना ज्या काही समस्या येत असतात, मग विवाहाबाबत असतील किंवा संतानप्राप्ती होत नसेल तर त्या समस्या दूर होण्यास मदत होत असते. तर आता हा उपाय आपण कसा करायचा आहे, आपली जी पण कुलदेवी असेल तर तिथे आपल्याला कुलदेवीला जायचं आहे. आता हा उपाय मुलाच्या आई वडिलांनी करायचा आहे, इतर कोणीही हा उपाय करायचा नाही. तर आपण नारळ घ्यायचा आहे आणि कुलदेवीची आपल्याला ओटी भरायची आहे. नारळ हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपला मुलगा असेल किंवा मुलगी असेल, विवाहाबाबत ज्या काही अडचणी अडथळे असतील त्याबद्दल आपण आपल्या कुलदेवीला बोलायचं आहे आणि माता पित्याने दोघांनी पण तो नारळ तिथे कुलदेवीला अर्पण करायचा आहे. तसेच कुलदेवीचा मान सन्मान करायचा आहे, कुलदेवीची ओटी भरायची आहे. ओटी भरत असताना देखील आपण आपल्या मुलाचं लग्न लवकर जुळून येऊ दे किंवा मुलीचा विवाह हा वेळेवरती जुळून येऊ दे, ते आपण कुलदेवीला सांगायचं आहे आणि तो नारळ आणि ती ओटी आपल्याला तिथेच राहून द्यायची आहे. आपण जेव्हा नारळ ठेवत असतो तेव्हा आपण म्हणायचं आहे की जेव्हा पण माझ्या मुलाचं लग्न जमेल किंवा मुलीचा विवाह हा होईल तेव्हा मी त्यांना जोडीने दर्शनासाठी पाठवेल, असे आपण म्हणायचं आहे. आणि जेव्हा पण तुमचा मुलाचा किंवा मुलीचा विवाह जुळून येईल तेव्हा आपण हा नवस पूर्ण करायचा आहे आणि जोडीने त्यांना दर्शनाला देखील पाठवायचं आहे. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपण हा उपाय करायचा नाही, नंतर तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.